श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आजचे स्वामी विचार. तुझ्या अगोदरही कोणी नव्हते, तुझ्यानंतरही कोणी नसेल. जोपर्यंत श्वासात श्वास आहे तोपर्यंत माझी श्रद्धा भक्ती फक्त श्री स्वामी समर्थ तुमच्या चरणी असेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये घरामध्ये धूर करताच वाईट शक्ती, कलह, कटकट, आजारपण, नकारात्मक गोष्टी, दोष निघून जातील. एकदा हा उपाय नक्की करून पहा, तुम्हाला चमत्कार भेटेल. जर तुमच्या घरात वाद, भांडण, कटकट होत असेल तर घर म्हटलं की घरात छोट्या मोठ्या कारणाने भांडणही होतच असतात. तर हे मिटवण्यासाठी हा उपाय उत्तम आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर चॅनलला लाईक करा. आपल्या घरात काही ना काही कारण असलं की लगेच भांडण सुरू होतं, वादविवाद सुरू होतात. कोणाला चुकून जरी नॉर्मल काही बोललं तरी ते लगेच उठून भांडायला लागतात आणि वाद होतो. ते भांडण एवढ्या खालच्या पातळीला जातं की आपल्याला घरातल्या व्यक्तीला असं वाटतं की आपण या घरातच राहायला नको. म्हणजे काही वेळा अशी परिस्थिती येते की घरातल्या लोकांना असं वाटतं की घर सोडून निघून जावं. एवढे कटकट, एवढी भांडण रोज घरात होत राहतात. मग ती भांडण कुठल्याही नात्यात असो, नवरा बायकोची असो, सासू सुनेची असो किंवा मुलगा आणि वडिलांची असो, कुणाचीही असो, पण असं जेव्हा काहीच कारण नसतं, म्हणजे कारण जेव्हा क्षुल्लक असतं आणि या क्षुल्लक कारणाहून देखील आपल्या घरात भांडणे होत असतात, तर हे सर्वात मोठं कारण आहे, ते म्हणजे आपल्याला पितृदोष लागलेला आहे. पण मी आज तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. एक गोष्ट तुम्हाला रोज आपल्या घरात करायची आहे. हा उपाय तुम्ही केला तर तुमच्या घरात भांडण कटकट होणार नाही, सर्वांची मनस्थिती ही ठीक राहील, घरात एक पॉझिटिव्ह सकारात्मक वातावरण निर्माण होईल. तर तुम्हाला कोणता उपाय करायचा आहे हे व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा.
घरातील पीडा आहे, दरिद्री आहे, ती आपल्याला घराच्या बाहेर काढायची आहे. हाच एक हेतू धरायचा आहे आणि हा उपाय करायचा आहे जे मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही घरात रोज संध्याकाळी आवर्जून करा हा उपाय. आत्तापासूनच सुद्धा हा उपाय तुम्ही करू शकता. अगदी छोटासा उपाय आहे. हा उपाय करण्यासाठी जे काही साहित्य लागतं ते आपल्या घरातच उपलब्ध असतं. तर हा धूर तुम्हाला करायचा आहे. याने कितीतरी नकारात्मक शक्ती, वाईट शक्ती पूर्णपणे नष्ट होऊन जातील आणि घरामध्ये पूर्ण सकारात्मक वातावरण हे नक्कीच तयार होईल. आता तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला एक मोठी पंती घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे जर मातीची पंती नसेल तर असे एखादा भांडण घ्यायचं आहे की ज्यामध्ये तुम्हाला हा धूर करता येईल. आता तुम्हाला यासाठी काय साहित्य लागणार आहे ते सांगते. तर तुम्हाला ज्या पंतीमध्ये थोडे तांदूळ घ्यायचे आहे, त्यानंतर तुम्हाला भीमसेनी वापरायच्या 2 वड्या घ्यायच्या आहेत. जर तुमच्याकडे भीमसेनी कापूर नसेल तर साधा घेतला तरी चालेल, परंतु शक्यतो भीमसेनी कापूर असला तर अधिक चांगलं होईल. त्यानंतर तुम्हाला धूप घ्यायचे आहे. आता त्याच्याकडे धूप नसेल तर त्यांनी उदी घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला त्याचा धूर करायचा आहे. यामुळे तुमच्या घरातले जे काही किटाणू असतील तर ते सुद्धा नष्ट होतील. तर तुम्हाला धूप घेताना गोकुळ धूप घ्यायची आहे. आता गुगुळ धूप काय असते तर तुमच्या घरातील कितीही मोठी नकारात्मक शक्ती असू द्या, कितीही मोठी अडचणी असू द्या, तुमच्या घरात जर गुगल धूप जाळली तर कितीतरी मोठ्या प्रमाणात जो त्रास आहे, अडचणी आहे, वाईट शक्ती आहे, ते घरातील पीडा आहे ती नक्कीच दूर होण्यास तुम्हाला मदत होईल. गुगुळ धूप भेटली तुम्हाला तर अतिशय उत्तम आहे. जर तुमच्या इथे गुगुल धूप नसेल तर ते दोन्ही घ्यायचे आहे, पण शक्यतो गुगुळ धूप भेटली तर अतिशय उत्तम आहे. त्यामुळे गुगुल धूप आणण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर तुम्हाला कडुलिंबाची पाने घ्यायचे आहेत. 2 किंवा 3 4 तुम्हाला किती घ्यायचे तेवढी तुम्ही कडुलिंबाची पाने घ्यायचे आहेत. हळदी कुंकू आणि रांगोळी घ्यायची आहे. तर सायंकाळच्या वेळेस जेव्हा आपण देवाच्या घरी देवारात दिवा लावतो तेव्हा सर्व दारं खिडक्या ही उघडं ठेवायच्या आहेत. त्यानंतर मुख्य दरवाजावर उंबरठ्यावर आपल्याला लक्ष्मीची पावलं रांगोळीने काढायची आहे. जर तुमच्या घरात उंबरठ्यावर अगोदरच सकाळी जर लक्ष्मीची पावलं तुम्ही जर काढली असेल तर त्यालाच तुम्ही हळद कुंकू लावायचं आहे. पण जर नसेल काढली तर सायंकाळच्या वेळी उंबरठ्यावर रांगोळीने लक्ष्मीची पावलं काढायची आहे.
आणि त्याला हळदी कुंकू लावायचं आहे. त्यानंतर हे जे आपण साहित्य घेतलेलं आहे तर त्याचा धूर करायचा आहे आणि हा धूर तुम्ही तुमच्या घरामध्ये जेवढ्या खोल्या आहेत, जेवढ्या रूम आहेत त्या सर्व कानाकोपऱ्यात तुम्हाला हा धूर फिरवायचा आहे. फक्त टॉयलेट बाथरूममध्ये हा धूर फिरवायचा नाही. हा धूर फिरवल्यानंतर तुम्ही मुख्य दरवाजाच्या आतच ही पंती किंवा हे जे भांडं आहे तर ते ठेवायचं आहे. म्हणजे मुख्य दरवाजा उघडल्यानंतर लगेच तुम्हाला डाव्या किंवा उजव्या बाजूला कुठेही तुम्ही ठेवू शकता, पण मुख्य दरवाजाच्या आतच तुम्हाला हे भांडं ठेवायचं आहे. हा उपाय केल्यानंतर तुम्हाला हात जोडून आपली आरोग्य देवी, लक्ष्मी देवी आणि संपदा देवी, सुख संपदा आपल्याला प्रदान करत्या अशा या तीन देवींना तुम्ही हात जोडून प्रार्थना करायची आहे की आमच्या घरातील आजारपण, संकट, अडचणी, दुःख सगळं निघून जाऊ दे, घरातली सगळी निरोगी राहू दे, तुझी कृपा आमच्यावर सदैव अशीच राहू दे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.